Good morning guys and welcome back to another vlog. Guys, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आज आहे सात तारीख, म्हणजेच गणेशोत्सवाचा पहिला दिवस आणि भरपूर मजा येते सकाळपासून. म्हणजे मी जेवढे पण कामं वगैरे असतात ना, मला झाडांना पाणी वगैरे घालणं, तर मला रोज तर कंटाळा येतो पर्सनली. तर बट आजच्या दिवशी मला काय माहिती आहे, एक वेगळीच एनर्जी आली. आज सकाळपासून मस्त वाटतं एकदम, ब्लॉग करायचा पण वाटतं कारण की आज बाप्पाचा दिवस आहे, तर एकदम एक्सायटेड आहे. तर आता मी आंघोळ वगैरे केलेली, फ्रेश वगैरे झालेलो. तर आता आपण फटाफट जाऊया बाप्पाकडे आशीर्वाद घ्यायला पहिले. तर चला, let's go. Guys, तर आलो आपल्या बाप्पाकडं. चला आता पाय पडून वगैरे घेतो. मोदकांची पण तयारी चालू झाली आहे.
मी मोदक बनवलाय इथे. किती सुंदर बनवलाय बघ.
हो. ओके, तर काही जर आत्ता वाजले संध्याकाळचे पावणे आठ आणि आता पंधरा वीस मिनिटात किंवा अर्धा तासात आम्हाला निघायचं आहे मजुरीकडं गणपतीला. तिकडं दिवस दिवसाचे बसतात ना, तर तिकडं जायचं आहे. तर त्याच्या अगोदर आपण आपल्या बाप्पाची मस्त संध्याकाळी आरती करू. ओके गाईस, तर आता फायनली तयारी झालेली आहे माझी आणि आता मी निघालोय टेमघरला. आपले मस्जिद आहे ना तिच्या इथं गणपतीला, तिकडे दीड दिवसात बसतो ना, म्हणून तिकडेच आधी चाललेलो आहे. आपला दादूस वगैरे पण आहे. तर गाईज, नेहमीसारखी आपली एल ए फोर्टी नाईन काढतोय आपण.
हा, आता आता बोल.
अरे मीच फ्लॅश लावले.
नाही आता.
ओके गाईस, तर चला आता आम्ही निघालोय मयुरीकडं टेमघरला. हे बघा, ह्यो इथे कुठे चालवतोय. चला आपल्याला अशोकनगरमधनं जावं लागेल टेमघरला, कारण की त्या साईडनं गेलो तर ट्रॅफिक गेलंय. चला let's go
नवरा.
guys. तर पोचलो आपण टेमघरला आणि हे बघा ही आपली पब्लिक. हे बघा कसा बसलाय गाडीवर.
पाय.
इथून आपल्याला पुढं पुढं अजून जायचं आहे.
एकदम गावामध्ये आहे.
आणि तर भरपूर दिवसानंतर इथे इथं म्हणजे मी तरी
मी आता झालेलो.
हा
आणि त्याच्या म्हणजे आपला वॉच आणताना
इथं आणतोय.
म्हणजे इकडं मित्र राहतो ना दादाचा.
अच्छा, आता आपल्याला इथून आतमध्ये आतमध्ये जायचं आहे. लय आतमध्ये आतमध्ये रस्ते. पण आता I think येत चालले आपण जवळ जवळ. बाबा हा.
नाही.
ओके गाईस, तर आता आपण फायनली पोचलेलो आहे. अरे बाबा अरे बाबा, हे बघा ही आपली मंडळी इथेच आहे आणि ही इथं आता आली. चला, आणि अजून मम्मी पप्पा यायची बाकी आहे आणि कार पण यायची बाकी आहे अजून आपली. रुद्र आलेला आहे. हे बघा फुल नाचतोय. हे ब्लॉग बघतो का ना आपले?
हा.
बघतो, कसे वाटतात?
मस्त वाटतात. Bye bye.
Patil परिवार पण आलेला आहे. सगळी मंडळी अशी मोबाईल घेऊन बसली.
I love you.
Form पण रेडी झालेली, मी दाखवला नाही तर. आणि आता हे दोघं निघतायत आणि आम्ही पण दोघं जरा निघतोय. चला Hello guys, good morning. तर आज आहे आठ सप्टेंबर, म्हणजेच गणेशोत्सवाचा दुसरा दिवस. आणि काल तुम्ही बघितलं असाल की आपण गेलेलो मयुरीच्या इथं आणि तिकडून आलो की मला काय शूट करता नाही आला. आम्ही दोन तीन ठिकाणी अजून गेलेलो, बट तिकडं काय शूटच नाही करता आला मला. म्हणून मी आज ह्याच ब्लॉगला कंटिन्यू करत दुसरा दिवस घेतो आहे. तर आज आपल्याला जायचं आहे डोंबिवलीला ओमकडं. तिकडं पण मस्त पाच दिवसाचा गणपती बसवतात दरवर्षी आणि एक नंबर डेकोरेशन करतात. तर ह्यावेळी बघूया कसं काय डेकोरेशन करलं ते. आणि गाईज, तर आता वाजले दुपारचे बारा आणि थोड्या वेळात आरती वगैरे करू. आणि इथे लागलं आहे बिग बॉस. तुम्ही पण बघताय ना बिग बॉस? आम्ही पण बघतो, आमच्या घरात पण चालत असतो सतत दिवसभर. आणि आम्ही सपोर्ट करतोय डीपीदा आणि सूरज चव्हाणला. आणि इथं मॉम काय करते?
हम्म, ही कुंडी फुटली आहे ना, आता ह्याच्यातली माती दुसऱ्या कुंड्यांमध्ये टाकते.
अच्छा, तर आपली कामं चालू आहेत. चला, मी चाललो आता बाप्पाकडं.
बाय.
गाईज, आता सकाळी उठून जरा बाप्पाकडे जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. कारण की कसं आहे, म्हणजे एवढा ले सगळं लेट का उठलो, कारण की रात्रभर जागा होतो दोन तीन वाजेपर्यंत. जरा एडिटिंग वगैरे करत होतो, दुसरं काय छोटं मोठं एडिटिंग बाकी होतं दुसऱ्या कामाच्या, ते सगळं करत होतो. चला आता जाऊया आपण बाप्पाकडं.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
ओके गाईस, तर चला आता आम्ही निघतोय डोंबिवलीला. हे घेतलेत ऑर्डरचे बॉक्स. आपली मम्मी ऑर्डर बनवते, तुम्हाला माहिती असेल तर आईसाहेब मोदकांच्या पेढ्यांचे वगैरे सध्या चालू आहेत गणपतीत. तर आपल्या ज्या बाजूच्या काकी आहेत ना, ओमच्या इथं बाजूला काकी राहतात त्या, त्यांनी दिलेत ऑर्डर. तीन बॉक्सचे आहेत वाटतं I think. तर त्याची सुद्धा ऑर्डर आपण पोचवायला चाललो आहे आणि गणेशोत्सवाला तिकडे एन्जॉय करायला चाललो आहे पाच दिवसासाठी. आज तर दुसरा दिवस आहे, म्हणजे आपल्याला भेटतील चार दिवस. चला आता मी डायरेक्ट डोंबिवलीला भेटतो, ओम सनचं डेकोरेशन दाखवतो. चला भेटूया. काहीच तर फायनली आपण पोहोचलेलो आहे डोंबिवलीला.
आता इथून घ्यायचं आहे आपल्याला लेफ्ट. गाईज तर आता चला ओमकडं बघूया आजचा ओमचा दोन हजार चोवीसचा डेकोरेशन कसा काय केलाय. चला let's go. Finally पोचलोय आणि हे बघा कोण. आजी शेठ, काकी कुठे आहेत? काकींची ऑर्डर आहे ना. हा आहे डोंबिवलीचा ओम संचा दोन हजार चोवीसचा डेकोरेशन आणि आपला बाप्पा. आणि आता ओम पण आलेला आहे.
आता.
काय रे तू कशी केस कापलीत? तिकडं मामी.
कितीला उठला तू?
हो हा.
कितीला उठला?
गजानना मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.